तर ह्या बघा, मी बनवते या बिर्याणी आणि दम बिर्याणी बनवते बरं का. तर त्यासाठी माझी चालली आहे तयारी. हे काय इकडं पाणी गरम करायला ठेवलं या, इकडं चिकन ठेवलं या, मसाला हे लावून मुरत ठेवलं या, इकडं तांदूळ ठेवल्यात भिजत. तर बासमती तांदूळ वापरलेला आहे मी बिर्याणीसाठी. बासमती तांदळाची बिर्याणी चांगली होती. तर बिर्याणी झाली पण आणि बिर्याणी सगळ्यांनी खाल्ली पण, तर खाऊन राहिलेली आहे बरं का एवढी बिर्याणी. तर तुम्ही आता मला असं कमेंट करता, Rupali Tai दम बिर्याणी म्हणला आणि ही तर वेगळीच बिर्याणी दिसती. तर सगळ्यांची खाऊन पिऊन राहिलेली तेवढीच जी आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडं पेरू आहेत, ते त्या दादांनी दिलं होतं बरं का पेरू. त्यांना बिर्याणी दिली तर त्यांनी आम्हाला पेरू दिली. आता आता इकडं खाऊन पिऊन झालं सगळ्यांचं. आता ह्यो राडा मला आवरायचा या.
हाय सगळ्यांना. पहिलं तर मोबाईल मी स्टँडवरती लावते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. थांबा. आणि खाली पण बसले, लय पाय दुखायला लागलं. तीन चार तास झालं मी कंटिन्यू उभीच आहे. आता उभी कशामुळं आहे तर व्हिडिओ काढत होते. तर एक दोन व्हिडिओ मी काढलेला आहे आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेला आहेत बरं का. आपल्या दुसऱ्या चॅनलची पण गाठ घ्या आणि एक छानसं कमेंट देखील करा. तर त्या चॅनलवरती माझं फक्त कॉमेडी व्हिडिओ असतात. तुम्हाला अनेकदा अनेक व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं आहे, तर नक्की आपल्या दुसऱ्या चॅनलची पण भेट घ्या. तर बघा, माझ्या एका पाठीमागच्या व्हिडिओला कमेंट असा आलेला आहे की तुमचं ज्यांनी पैसे बुडवलेले आहेत तर ते परत दिलं का? पहिलं तर ज्यांनी कमेंट केलं या त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते. आता धन्यवाद ह्यासाठी करते या की ज्यांनी पण हे कमेंट केलेलं आहे ना ते मला आत्ता नाही ओळखत, तर पाच सहा वर्षापासून माझा व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओमुळे मला ओळखतात, म्हणून साठी त्यांनी ते कमेंट केलेलं आहे. तर ते कमेंट त्यांनी का केलंय हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. कारण की आता नवीन जे बी ज्यांनी ज्यांनी पण नवीन माझ्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत, म्हणजे ज्यांनी पण मला जे पण लोक आता नवीन मला फॉलो करतात किंवा ज्यांनी पण सबस्क्राईब करून ठेवलंय तर त्यांना काही ह्याचं माहितीच नसणार आहे. मी जरी अचानकच तुम्हाला सांगायला गेले ना आता की नाही भेटलं पैसे हो असं जरी सांगायला गेले ना तरी पण त्यांना जे बी व्हिडिओ बघते त्यांना कळणार नाही नक्की हे मॅटर काय आहे, की नक्की हा व्हिडिओ काय हे कळणार नाही. म्हणून मी थोडक्यातच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते बरं का, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना कळलं पाहिजे ह्या गोष्टी. आणि त्यांनी कमेंटद्वारे मला असं पण विचारलेलं आहे की प्लीज व्हिडिओ करून मला सांगा की तुमचे पैसे भेटले का. तर तुमचं परत एकदा मी धन्यवाद मानते की तुम्ही मला एक चार पाच वर्षापासून ओळखताय या ह्या व्हिडिओद्वारे आणि चार पाच वर्षाच्या पाठीमागचं तुमच्या ध्यानामध्ये आहे, ध्यानामध्ये का नसणार आहे, कारण तुम्ही चार पाच वर्षापासून माझा व्हिडिओ बघताय. आणि म्हणजे मला तर असं ह्या कमेंटपासून मला तर असं म्हणजे मला वाटतंय की तुम्ही चार पाच वर्षापूर्वी माझं माझे व्हिडिओ बघताय आणि व्हिडिओद्वारे चांगले मला ओळखताय, म्हणून तुम्ही हे कमेंट केलेले आहे. तर परत एकदा तुमचं मनापासून धन्यवाद. आणि ह्या व्हिडिओद्वारे मला सांगायला आवडेल ते म्हणजे असं की झालं असं होतं बरं का, ज्यावेळेस लॉकडाऊन होतं ना, की जे बी आता कमेंट केलेले आहे ना त्यांना पण मी ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे भेटले का नाही पैसे ती. आणि जे बी माझ्याबरोबर आता नवीन जोडलेले आहेत त्यांना सुद्धा म्हणजे मला सांगावं असं वाटतं या, जेणेकरून कुणी पण अशा गोष्टीमध्ये नाही फसावं आणि जे आम्ही फसलोय ते कुणीही फसावं नाही. म्हणजे मला तर ह्या व्हिडिओद्वारे फक्त मला एवढाच संदेश पोहोचवायचा आहे. आणि जे बी काय टेन्शन दुःख होतं तर त्यावेळेस होतं आणि तेव्हापासून एक पनवती लागल्यासारखंच लागली आहे पाठीमागं, पण जाऊ दे, काय हरकत नाही. सुख दुःख माणसाच्या लाईफमध्ये येतच राहतात, त्याचं काही एवढं टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शनला असं साईडला काढून पुढं आलेला दिवस आलेला दिवसाचा आनंद घ्यायचा. तर बघा विषय असा आहे की एक पाच सहा वर्षापूर्वी बरं का की आम्ही एक ठिकाणी बिशी लावली होती. आता पाच सहा वर्ष वर्ष होऊन गेलो म्हणजे लॉकडाऊनच्या आधी आम्ही लावली होती बिशी. बिशी किती दहा हजाराचा हप्ता होता बिशीचा. तर ती बिशी अशी होती की निलाव बिशी होती, म्हणजे कधी नऊ हजार नऊ हजार यायचं, कधी नऊ हजार पाचशेची, म्हणजे निलाव बिशी असती ना मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनची किंवा कोण असं म्हणजे श्रीमंत लोकांचीच असते सहसा निलाव बिशा, की ज्यांना अर्जंट पाहिजे असते ती निलावामध्ये की कमी ह्याच्यामध्ये पण आता तीन लाखाची बिशी असली तर दीड लाखा म्हणजे म्हणजे ज्यांना अर्जंट पाहिजे असतील पैसे ती लॉसमध्ये पण उचलते बिशी, तशी प्रकारे ती बिशी होती. तर आम्हाला तर काय त्यावेळेस एवढी गरज नव्हती. मग त्या माणसाची ना आमची कशी ओळख झाली तर माझा जे चुलता आहे ना, मग माझा सक्का चुलता, तो त्या मा तो माणूस आहे ना माझ्या चुलत्याचा लय खास मित्र होता. म्हणजे ह्यांचं देणं घेणं आणि ह्यांचं कसं देणं घेणं एक एक दीड दीड लाख रुपये एका मेरीला द्यायची, म्हणजे असं देणं घेणं त्यांचं चांगलं चालायचं. आणि तो जे माणूस होता ना जो बिशी मेन लावणारा, तर त्याची दोन दुकानं होती कात्रजमध्ये, त्याची दोन दुकानं, स्वतःचं म्हणजे to B H K flat, अजून वन आर के स्वतःचं घर, म्हणजे स्वतःचं वन आर के होतं पहिले, नंतर त्यांनी त्याचं चांगलं झाल्यावरती दुकान हे चांगले चालायला लागल्यावर त्यांनी to B H K flat घेतला. मग असं जर सगळं माणूस सेटल झालेला असलं तर माणूस पण विश्वास ठेवतो ना, तसंच आम्ही पण विश्वास, म्हणजे आम्ही त्याच्यावर नव्हता ठेवला विश्वास, पण मग आमच्या चुलत्यावरती ठेवला होता विश्वास की बाबा आपला चुलता आहे आणि चुलत्याचं त्याचं रिलेशन चांगलं होतं आणि चुलत्याचे त्यांची घरं बिरं पण शेजारी होती, त्यामुळं मग एवढं असं फसवल माणूस असं कुणालाच वाटत नव्हतं. म्हणजे कुणालाच लय म्हणजे आम्हीच नाही पण लय जणांनी त्याकडे बिशी लावली होती, तो असा निलाव बिशी लावायचा. तर म्हणलं आम्ही काय विचार केला की जाऊ द्या बाबा आपण नाही का म्हणजे आपले एक खट्टा पैसे त्याला कुठेतरी काहीतरी करता येईल आपल्याला, म्हणजे एक स्वप्न असतंय ना माणसं, तसंच आमचं पण छोटं छोटंसं आपलं स्वप्न होतं. आता ते स्वप्न काय होतं काय नाही, ते स्वप्नाचा चकनाचूरच झाल्यावर काय ते स्वप्न सांगायचं या. तर मग आम्ही पण हा विचार करूनच बिशी लावली होती. पण झालं असं की बिशी बघा तीन लाख दोन लाख काहीतरी ऐंशी हजाराची का नव्वद हजाराची बिशी होती बघा. आणि मग आम्ही काय विचार केला की आपण शेवटला घ्यायचं म्हणजे शेवटला लॉसमध्ये जाणार नाही, म्हणून आम्हाला आधीमध्ये काही गरज पण पुसली नाही. मग म्हणलं की ना शेवटचा नंबर आम्ही घ्यायचा, म्हणजे शेवटचा म्हणजे म्हणजे माझा चुलता काय म्हणला पहिला तुम्ही घ्या नंतर शेवट मी घेईन. म्हणजे दोनच नंबर शेवटचं राहिलं होतं, माझं माझा एक नंबर राहिलेला, माझ्या चुलत्याचा एक नंबर राहिला होता, म्हणजे दोनच नंबर शेवटचं राहिलं होतं. बरं शेवटचा नंबर ज्यावेळेस म्हणजे आमचा ज्यावेळेस पैसे घेण्याची आमची बाजू आली त्यावेळेस नेमकं लॉकडाऊन लागलं. बरं लॉकडाऊन लागल्यावर दोन तीन महिने झालं तवर पैसे त्याच्याकडेच. आता आता लॉकडाऊनमुळे आम्ही गावालाच होतो तीन तीन चार महिने तरी आम्ही चार पाच महिने गावालाच होतो. म्हणजे सगळे आम्ही हे पुण्यामध्ये कसलं वातावरण खराब होतं, त्यामुळं मग आम्ही गावी जे गेलो तर गावाला म्हणजे गा पुण्याची माणसं गावाला येऊ शकत नव्हती, गावाची माणसं पुण्याला जाऊ शकत नव्हती, म्हणजे भयंकर वातावरण होतं ना लॉकडाऊनमध्ये. मग त्यामुळं आम्ही जे गावाला गेलो आम्हाला वाटलं दहा पंधरा दिवसात परत हे सगळं म्हणजे प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण दहा पंधरा दिवस काय चार पाच महिने आम्ही गावालाच, कारण कसलं कडक बंदोबस्त होता. पुण्यात तर येऊन पण देत नव्हते कुणाला, गावाला सुद्धा कुणाला म्हणजे पुण्यातली माणसं येऊन देत नव्हती, कसलं बेकार होतं. मग परिस्थिती अशी असल्यामुळं आम्हाला पण येता आलं नाही. आणि फोन पण फोन जरी केला तरी तो म्हणायचा आता लॉकडाऊन आहे असं आहे तसं आहे, म्हणजे त्याने अनेक कारणं आम्हाला सांगायला लागला. आणि मग म्हणजे तो बिशीवाला. मग लॉकडाऊन संपलं, तीन चार महिने लॉकडाऊन संपलं, मग आम्ही पुण्याला आलो. मग पुण्याला आल्यावरती आम्ही त्याच्याकडे जायला लागलो, म्हणजे आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. मग असंच करता करता आम्ही काय केलं, हे केलं म्हणजे कंप्लेंट केली, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. मग माझा चुलता होता, चुलता चुलत्याला न सांगताच आम्ही कंप्लेंट केली की असं असं आमच्याबरोबर फसवगिरी, म्हणजे फसवगिरीच म्हणता येईल ना. आम्ही एक दोन महिने तरी पण त्याला तसंच म्हणजे पैसे त्याला जवळजवळ बिशी संपली तरी पण चार पाच महिने सहा सात महिने त्याला पैसे असंच वापरायला दिलं आमचं तीन लाख रुपये, तीन लाखच म्हणता येईल एवढं पैसे, तीन लाख आपल्यासारख्या सामान्य माणसाला लय मोठी रक्कम आहे. मग असंच करता करता मग आम्ही कंप्लीट केल्यावरती मग त्यांनी काय केलं, माझ्या चुलत्याला फोन केला. मग चुलता पण आला माझा हाय त्या अवतारात माझा चुलता गावावरून, आता गाव खेडेगावची माणसं कशी आपली शेतात बितात काम करतो, मग ते हाय त्या फाटक्या तुटक्या कपड्यावरती माझा चुलता डायरेक्ट इथं आला. आणि माझा चुलता काय म्हणला, मायावरती विश्वास नाही का तुमचा, आहे त्याचं जरा प्रॉब्लेम आहे तर त्यांचं तर होईल प्रॉब्लेम सॉल्व. आणि म्हणलं मी म्हणलं तात्या तुमच्यावरती पण माझा विश्वास आहे. मी माया चुलत्याला मी तात्या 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 बास झालं म्हणलं, आता पाच सहा महिने झाले हेच गुलावतो या, आम्हाला काय सांगायचं नाही, आणि आज देतो आणि उद्या देतो आणि आज देतो आणि उद्या देतो आणि आम्ही काय सारखं म्हणलं माई लहान लहान लेकरं दिघीवरून आम्ही कात्रजला सारखं जायचो, सारखं वैताग आलेला, परेशान झालेलो आम्ही. एक एक दोन महिने आम्ही लय परेशान झालेलो. बरं मग तात्या काय म्हणला म्हणला मग त्यांनी असा विचार केला की मग आम्ही तुम्हाला चेक देतो. म्हणजे त्यांनी दोन लाखाचा आम्हाला चेक दिला, चेक पण आहे आमच्याकडं. पण झालं असं की ज्या वेळेस आम्ही त्या बँकेत चेक टाकला ना तर त्या त्या बँकेतच एक रुपया सुद्धा, तो म्हणला तीन दिवसांनी चेक टाका, तीन दिवसांनी टाकला आम्ही चेक, पण एक पण रुपया उलटा मोखार आमचं पाचशे रुपये आम्हाला फाईन बसलं की एक रुपया नाही तुमचं बँकेमध्ये न मोखार आम्हाला उलट लॉसमध्ये गेलो आम्ही तिथं. आणि मग त्याच्यानंतर हे ना मग आमचं डोकं म्हणजे ह्यांचं लय डोकं हल्लं. मग तुला सांगायचं ना त्याच सांग ना तारखेला की बाबा ह्या तारखेला आम्ही देईल म्हणून, तू आम्हाला हेलपट घालाय नाही नाही आज देतो उद्या देतो. त्या दिवशी गेलो की तो डायरेक्टच नाही उरूनच पडायचा. मग ते फसावगिरी होती ना माणसाला की बाबा तू सहा महिन्याचा का ना पण आम्हाला एक एक हट्टा सांग ना आम्हाला की आम्ही मी ह्या ह्या दिवशी देतो, पण तो तसं सांगतच नव्हता, आज देतो उद्या देतो. त्याने तसं त्यामुळे माणसाचं आहे ना टेम्परेचर लईच फिरलेलं, म्हणजे ह्यांचं तर लई फिरलं होतं, ते असा फसावगिरी करत होता. आणि नंतर मग झालं असं बघा, मग आम्ही ना मग त्याच्या तिथं गेलो बरं का. म्हणजे ते सारखं दोन तीन महिने ते तेच चाललं होतं, जाणं येणं जाणं येणं, परेशान झालो आम्ही. नंतर मग असं बघा झालं, नंतर एवढं मधी मधी तर एवढं मॅटर केलं ना त्यांनी, म्हणजे आम्ही गेलो की आजारपणाचं नाटक करायचं, म्हणजे बेशुद्ध होण्याचं नाटक करायचं. आणि मग चुलता मग काय म्हणायचा, जाऊ दे पैसे आज येतात उद्या नाही, पैसे आज येतात उद्या नाही येत. मग उद्या उगा उगाच त्याच्या जीवाला काय कमी जास्त झालं तर मग त्याची जबाबदारी आपल्यावरतीच ना की आपण त्याच्यावरती जास्त प्रेशर दिला म्हणून त्यांनी म्हणजे हार्ट अटॅक म्हणा हार्ट अटॅक म्हणा किंवा काय बीपी त्याची वाढली बिडली, कशाला उगाच तुम्ही तर हे करताय असं. म्हणजे चुलता पण आम्हाला म्हणजे चुलताचं पण त्याच्या रीती ह्यांनी बरोबर होता की कशाला उगाच तो देईल, तो थोड्या थोड्याने देईल असं म्हणायचं चुलता बरं का. पण झालं असं बघा, नंतर मग त्यांनी काय केलं, पळूनच गेला डायरेक्ट तो. आणि काय तावं मग, आणि पळून गेला. लय मध्ये मध्ये मॅटर झालं. म्हणजे आम्ही तर काय केलं ना, आम्ही फक्त जाऊन तिथं बसायचो त्या दुकानावरती, तो दे दे बाबा दे बाबा दे बाबा करून तो कशाचं देतो, एक रुपयाचं द्यायचं ना. मग तो पळून गेल्यावरती मग तिथून पुढं बघा पळून जे गेलं ते बेपत्ता. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळालं की त्याच्यावरती जवळजवळ एक एक करोड एक करोड का करोड रुपयाचं कर्ज होतं त्याच्यावरती. नंतर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या. आता आम्हाला तर काय माहिती आहे की ह्याच्यावरती आम्हाला वाटायचं एवढंच असेल, एवढं ह्याची दुकानं बिकानं आहेत तर थोडंफार असेल, लय लय तर एवढ्या एवढ्या बिझनेसमॅन माणूस आहे म्हणल्यावरती दहा पंधरा लाख रुपये त्याच्यासाठी नॉर्मल म्हणजे नॉर्मलच होतं, म्हणलं असेल एवढं. पण एक करोड रुपये नंतर कळालं आम्हाला त्याच्यावरती एवढं पैसे होतं. आणि ज्यांचं पण पैसे घेतलं होतं ना त्या माणसाने त्याला आदल्या दिवशी मारला. आदल्या दिवशी मारल्यावरती त्याने दुसऱ्या दिवशी बोरी बिस्तारा भरला आणि डायरेक्ट रात्रीचाच निघून गेला तो. आता गेला तर त्याचा तपास लागलेला आहे बरं का. आता कुठं मुंबईमध्ये आहे तो. आणि माझा चुलता काय म्हणला की मला असं कळालेलं आहे, म्हणजे चुलता मा म्हणला त्याला काय एक मिनिटात पण, आणि या सोशल मीडियावरती त्याचं फोटो बिटो सगळं आहे माझ्याकडे. या सोशल मीडियामुळे आता तुम्हाला तर माहिती आहे माझा व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल होतात. या सोशल मीडियावरती त्याचं फोटो बिटो टाकलं तर एका मिनिटात मला त्या तपास लागेल. पण माझा चुलता काय म्हणला की तो तो असा म्हणजे त्यांनी मला माझ्यापर्यंत असं निरोप आलेला आहे की तुमचं पैसे मी बुडवणार नाही, एक एक रुपया का व्हायना तुमचा, मी एक एक रुपया तुमचा बुडवणार नाही, तुमच्या कष्टाचं पैसे आहेत, तुमचं तुमच्या पाहुण्याचं बुडवणार नाही मी पैसे. मी माझं जसं जसं माझं हे होईल म्हणजे तिथं पण त्यांनी बिझनेस चालू केलेला आहे, त्याचा तो होता तो बिझनेस म्हणजे चपल्यांचा दुका दुकान होती त्याची, तर तसला बिझनेस त्यांनी तिथं पण चालू केलेला आहे. असं आम्हाला अशी उडता उडता खबर लागलेली आहेत. आणि ज्यांचं पण कर्ज होतं ना ती लोक तिथपर्यंत पोहोचलेली आहेत बघा. म्हणजे कर्जवाली आहेत ना माणसं, आपलं जाऊ देऊ आपण सामान्य लोक आहेत, पण जे पण असे डेंजर लोक दहा हजारासाठी पण माणसं मा लय मारतात कुत्रीसारखं. तर कर्ज हे कधी डोक्यावरती नसावं बघा. आणि मग चुलता काय माझा म्हणला की तो असा त्यांनी असं मला म्हणजे निरोप आहे त्याचा की बाबा त्यांचं पैसे त्यांनी लय म्हणजे माझ्यासाठी त्यांनी लय केलेले, म्हणजे आमच्या चुलत्यांनी ना त्याच्यावरती लय असं काय त्यांचं असेल उपकार एका मेरीचं केलं असेल तर तो मला त्यांचं पैसे त्यांच्या पाहुण्याचं बुडवणार. आता दिल आपल्या हातात येतील तवा आम्हाला काय अजून एक रुपया सुद्धा भेटला नाही. आणि तपास करायचा म्हणल्यावर करू शकतो या, पण जरा आता चुलता म्हणला की थांबा तो देईल. आता जवळजवळ सात आठ सहा सात वर्ष झाल्यात त्याला. जर आपण कुठं बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये पोस्टामध्ये जर पैसे टाकला असतं तर आता आम्हाला त्याचं डबल पैसे झालं असतं. आणि त्याच्या वेळेस त्यांनी आम्हाला पैसे दिले असताना तर आमचं कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असतं. त्याच्यामुळं आम्ही लय गाळ्यात गेलेलो आहे. तर बघा ह्या व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला बहीण भावांनो मला एवढंच सांगायचं या बिशी अजून जर तुम्ही कुठं पैसे गुंतवत असाल तर लई विचार करून गुंतवा. आणि असल्या काय भानगडीत मी तर म्हणते पडू नका. सरळ आपलं वाटलं ना तर चार पैसे कमी आपल्याला, पण आपलं बँकेमध्ये फिक्समध्ये टाकून द्या पैसे जर तू असलं चार रुपये आपल्याला. पण असल्या बिशीच्या आणि त्या बचत गटाच्या म्हणा, बचत गट पण आहेत बरं का, चांगलं पण आहेत बचत गट पण, पण ते बचत गट कसं आहेत गावाला चांगले आहेत. ह्या पुणे सिटीमध्ये अजिबात चांगलं नाही. पुणे सिटीमध्ये चार गावाच्या चार बायका आलेल्या असतात, ते सुद्धा ते सुद्धा मला भीती वाटते. तेव्हापासून कानाला खडा लावलाय बघा मी, एक रुपया सुद्धा पुढं गुंतवूशी वाटत नाही, भीतीच वाटते, भीतीच मनामध्ये निर्माण होती. एकतर आपल्यासारख्या सामान्याला तीन लाख म्हणजे अं, तीन लाख म्हणजे वीस पंचवीस लाखासारखं आहे त्यावेळेस तर सहा सात वर्षापूर्वी तर तीन लाख म्हणजे काय थोडी रक्कम झाली का. तर बघा तर तुम्ही कमेंट केलं होतं मला तुमचं पैसे भेटले का, तर नाही अजून एक रुपया सुद्धा आम्हाला भेटला नाही. आणि आता जरी आम्हाला ते पैसे भेटले ना तरी माझा कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील त्याच्यामुळं, माहितीये का. आणि म्हणजे खरंच सांगते, जर आता जर त्यांनी मला आम्हाला ते पैसे दिले ना एक हट्टा रक्कम किंवा थोडे थोड्याने जरी दिले ना तरी माझं लय प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्याल. पण आता दिल तेव्हाच खरं, आता काय अपेक्षा, आपण तर एक रुपया कुणाचा बुड बुडावला नाही, पण जी बी माणसं अशी बुडावतात ना ज्याचं कष्टाचं पैसे त्यांना लय त्याची भरपाई करायला लागते बघा. कर्माची फळं आहेत ना एवढी बेकार भोगायला लागतात ना. तर आता आमचं पण कष्टाचं पैसे होतं हे माझा म्हणजे माझं मालक आहेत ना, म्हणजे माझे मिस्टर आहेत ना, तर ते इतकं कष्ट करून ते तिथे पैसे एक रुपया सुद्धा हरामचा नव्हता त्यांचा, कष्टाचा पैसा होता. एक रुपया सुद्धा असा लोकाचा घेऊन लुबडून का व्हायना तिथं भरला नव्हता. इतकं आम्ही त्या पण वेळेस त्यांना काय एवढा पगार नव्हता आणि एवढं ऍडजस्ट करून ते पैसे आम्ही तिथं भरायचो. आणि त्यांनी बघा मग आम्हाला तसं फसवलं. तर माझा हा व्हिडिओ जर त्याच्यापर्यंत पोचा पोचला ना समजा आणि त्यांनी जर चुकून बघितला ना तर बाबा तुला हात जोडून विनंती करते, दे बाबा आमचं तेवढं पैसे, तुला व्याज नको दिवसन काय नको, पण झाल्यात तेवढं तर दे आमचं तीन लाख रुपये तर तेवढं तर दे, तेवढं तर तेवढं आमचं कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्याल. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. व्हिडिओ लय मोठा झालेला आहे, तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते बरं का. बाय बाय सगळ्यांना. आणि ज्यांनी कमेंट केलंय त्यांना बघा व्हिडिओद्वारे थोडक्यात नाही लय मोठा रिप्लाय दिलेला आहे, म्हणजे लय मोठं असं हे सांगितलेलं आहे. ते कसं होतंय माहितीये का, सांगायचं म्हणलं ना की मग व्यवस्थितच सांगावं ना, हाय का नाही. मग ते दड समोरच्या माणसाला आपण काय बोलतोय ते कळणार, मग त्यामुळं मग बरं का मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले, बाकी काय नाही. तर बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि ह्याच्या पहिलं पण मी एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे, तर तो बुधवारी केलेला आहे बरं का. तर तुम्ही म्हणताल की आता श्रावण आज गुरुवार होता ना, त्यामुळं मग आम्ही गटारी कालच सुरू म्हणजे बुधवारीच आम्ही गटारी केलेली आहे गटारी. तर त्यामुळं तुम्ही काय आज आणि तो व्हिडिओ आज टाकलेला आहे, म्हणजे आज गुरुवार आहे तो व्हिडिओ आज तर गैरसमज करू नका की आज गुरुवार आहे तुम्ही गुरुवारचं नॉनव्हेज खाता का, असे काही लोक म्हणतात. कोण कोण खातं बरं का, पण आम्ही सहसा पाळतोय. म्हणजे माझ्या म्हणजे हिथं आहेत ना, म्हणजे माझ्या सासरे का ना एवढं नॉनव्हेज कोणच खात नाही. आता ह्यांना पण लग्न झाल्यापासून माझं नॉनव्हेज म्हणजे मी नॉनव्हेज खायला शिकवते, नाही तर नॉनव्हेज आणि पोरं पण तशीच निघाल्यात, नॉनव्हेज नाही अजिबात खात. वर्षात एकदा किंवा दोनदा आमच्या घरी नॉनव्हेज असतं, ते पण फक्त चिकन, दुसरं काहीही नाही. आणि ते पण म्हणजे खात नाहीत, म्हणजे माझ्यामुळे तरी ते खायला शिक खायला लागले. तर नॉनव्हेज सहसा नसते आमच्या घरी. आणि आता श्रावण सुरू होणार आहे ना, उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे, तर श्रावण सुरू होणार होता हाय म्हणून मी कालच ते बनवलं, कालचा व्हिडिओ येतो. तर आता मी ह्या व्हिडिओच्या पहिलं मी ते व्हिडिओ जॉईन केलेला आहे बरं का. बाय बाय सगळ्याला, ठेवते बरं का आता.